आज आपण न वाफवता थोड्याशा वेगळ्या पद्धतीने अगदी न चुकता कुणीही सहजरित्या बनवता येईल एकदम खमंग खुसखुशीत अशी कमी तेलकट kothambir vadi बनवणार आहोत. तर चला जरा ही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे kothambir vadi बनवण्यासाठी मी 2 जुड्या कोथिंबीर नीट करून स्वच्छ धुवून त्यातील पाणी नितळून थोडीशी कोरडी करून अशी मस्त बारीक कापून घेतली. ही कोथिंबीर मी कपाने किंवा वाटीने म्हणाल तर 3 कप भरून घेतली, तीही दाबून दाबून भरून घेतली. आता बेसन पीठ कपाने 1.5 कप घेतले. जितकं आपण कोथिंबीर घेतले त्याच्या निम्म बेसन पीठ घ्यायचे, तरच kothambir vadi खायला एकदम खमंग लागते. आता कोथिंबीर वडीला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी किंवा जास्त तेलकट होऊ नये त्यासाठी इथे मी 4 चमचे कपाने म्हणाल तर पाव कप तांदळाचं पीठ घेतले, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र चवीनुसार टाकून हे पहिल्यांदा छान मिक्स करून घ्यायचंय. आता kothambir vadi करताना मात्र इथे खायचा सोडा वगैरे अजिबात वापरायचा नाही, ह्यामुळे तुमची kothambir vadi बिघडू शकते. आता ह्या बेसन पिठाचे आपल्याला एकदम पातळ बॅटर बनवायचं. जितकं बेसन पीठ घेतलंय तेवढंच पाणी घ्यायचंय, तर त्यासाठी इथे एकदम पाणी टाकायचं नाही. पहिल्यांदा 1 कप पाणी टाकून हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचंय. बॅटरमध्ये एकदम पाणी टाकल्याने गाठी होतात, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी टाकून हे बॅटर चांगलं स्मूदी बॅटर बनवून घ्यायचंय. तर पहा एकदम लम्प्स फ्री हे बॅटर झालेलं आहे. आता ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. इथे मी 7 ते 8 हिरवी मिरची घेतली, चवीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्यात. आता हे मिक्सरला न पाणी टाकता वाटून घ्यायचंय. तर पहा वाटण तयार झालंय. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली होती. आता ह्यामध्ये कॅटलीतील 2 चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे, थोडंसं हिंग. हिंग टाकल्याने कोथिंबीर वडीला आणखीन छान टेस्ट येते, म्हणजेच खमंगपणा वाढतो. आता मिक्सरला जो मसाला वाटलेला होता तो टाकून छान तेलामध्ये परतून घ्यायचंय. ह्यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 4 चमचे तीळ. तीळ इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 चमचे भाजलेले शेंगदाण्याचा जाडसर कूट. शेंगदाण्याचा कूट टाकल्याने ज्यावेळेस आपण kothambir vadi खातो त्यावेळेस त्याचा जो क्रंचेसपणा आहे त्यामुळं kothambir vadi आणखीनच खमंग लागते. आता ह्या सर्व मसाल्याला मस्त 1 मिनिटभर मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचंय आणि नंतर मग ह्यामध्ये कोथिंबीर टाकून छान पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचंय आणि 1-2 मिनटं ह्या मसाल्यासोबत मंद गॅसवरती शिजवून घ्यायचंय. 2 मिनिटांनी बघू शकता कोथिंबीर अशी शिजून बारीक होते. त्यावेळेस हे बेसन पिठाचे बॅटर टाकून छान मिक्स करून घ्यायचं, तेही मंद गॅसवरतीच.
बेसन पिठाचं बॅटर टाकल्यावर हे आटायला फार वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटातच हे बॅटर एकदम असं घट्ट व्हायला लागतं आणि मग त्याचा असा गोळा तयार होतो. असा गोळा तयार झाला की समजायचं की ही vadi बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झाले. त्यावेळेस गॅस बंद करायचा आणि असं एक ताट घ्यायचं, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे vadi काढताना पटकन निघावी त्यासाठी तेल लावायचंय आणि vadi छान दिसावी म्हणून खाली थोडंसं तीळ पसरवून टाकायचं, आवडत असेल तर टाकायचंय. आणि लगेच हे मिश्रण ह्या ताटामध्ये टाकून चमच्याने किंवा उलटण्याने एकसारखं सेट करून घ्यायचंय. तर इथे मी हाताने छान एकसारखं kothambir vadi व्हावी त्यासाठी दाबून हे मिश्रण लावत आहे. आता वरून थोडंसं तीळ पसरवून टाकायचे, जर आवडत असेल तर टाका. तर पहा कोथिंबीर वडीचं हे मिश्रण लावून झालेलं आहे. आता हे अर्धा ते 1 तासासाठी सेट होण्यास ठेवायचे. तर पहा मस्त 1 तासानंतर kothambir vadi छान सेट झालेली आहे. ह्याच्या कडाही बघू शकता, अगदी सहजरित्या निघतायत. आता चाकूने ह्याच्या वड्या पाडून घेऊया किंवा कट करून घेऊया चौकोनी आकारामध्ये. तर पहा मस्त अशा वड्या कट करून घेतल्यात. आता तुम्हाला एक काढूनही दाखवते. अगदी सहज निघतायत, अजिबात तुकडे वगैरे पडत नाहीत. तर पहा मस्त अशा वड्या निघतायत. ह्या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये भरून 7 ते 8 दिवसासाठी स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता आणि ज्या वेळेस खायचंय त्यावेळेस गरमागरम तळून खाऊ शकता. आता ह्या वड्यांना आपण तेलामध्ये तळून घेऊया. कोथिंबीर वड्या तळताना मात्र तेल चांगलं गरम असायला हवं, तरच वड्या छान तळल्या जातात आणि तेलकटही होत नाहीत. जर तुम्ही मीडियम गरम तेलात जर वड्या तळल्या तर त्या खुसखुशीत न होता नरम आणि तेलकट वड्या तयार होतात. त्यामुळे वड्या तळताना मात्र ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे, तरच वड्या अशा मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत कमी तेलकट होतात. तर पहा मस्त अशा kothambir vadi आपली तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. अशाच पद्धतीने दुसऱ्याही वड्या तळून दाखवते. दुसऱ्याही वड्या तळताना मात्र गॅस मोठाच ठेवून तेल चांगलं गरम करून घ्यायचंय आणि नंतर मग दुसरी बाजू पलटी मारली की त्यावेळेस मीडियम गॅस करून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर पहा मस्त अशा सर्व kothambir vadi तळून झालेल्या आहेत. तुम्हाला मी ह्याचा आवाजही ऐकवते आणि तोडूनही दाखवते.
मस्त अशी खमंग खुसखुशीत कुरकुरीत कमी तेलकट न वाफवता जराही न बिघडता अगदी कुणालाही सहज जमेल अशी ही kothambir vadi बनवून तयार होते. तर तुम्हाला कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.